चला, सगळ्यांचं welcome आहे आपल्या EduMall ॲपवर. आता आपण ॲट the end पोचलेलो आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्दाच्या. ठीक आहे, साधारण हे आणि एखादं पुढचं लेक्चर होईल, जे की दोन्ही छोटे छोटे असतील, सो ते आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, सो शेवटच्या टप्प्यावर आहोत. सो अजून एक किल्ला आपण सर केलेला आहे, अजून एक गड आपण सर केलेला आहे सक्सेसफुली. ओके, चलो. सो बघा, वक्ता, वक्ता कोण रे बाबांनो? तुम्ही भाषण करता का शाळेत स्पर्धांमध्ये? मग तुम्ही जेव्हा उभे असता आणि सगळे तुम्हाला ऐकत असतात तेव्हा तुम्ही असता वक्ता, आणि जे खाली बसलेले आहेत ना ते असते श्रोते. कळलंय? वक्ता म्हणजे कोण? की जो बोलतो. ओके, आणि श्रोते की जे खाली बसलेले असतात ना, ज्यांना आपण ऑडियन्स बोलतो. ओके, सो वक्ता आणि श्रोते समजला? ऑडियन्स श्रोता आणि वक्ता म्हणजे बोलणारा. तुम्हाला जास्त इंग्लिश कळत असेल ना? आता शब्दच एवढे तुमच्या कानावर इंग्लिश पडतात, श्रोते वगैरे तर माहितीच नसेल तुम्हाला, ऑडियन्स माहिती असेल हा ना, केवढा ऑडियन्स होता त्याच्या सेशनला, हे सगळं माहिती असेल, मराठी माहित नसेल. वक्तृत्व कला, वक्तृत्व म्हणजे भाषण करण्याची कला, बरोबर, जे तुम्हाला सगळ्यांना उपजत असणार आहे, आणि नसेल तर नक्की डेव्हलप करून घ्या, तिचा पुढच्या लाईफमध्ये खूप फायदा होत असतो. ठीक आहे, वक्तृत्व कला म्हणजे काय? तर भाषण करण्याची कला. भाषण करण्याच्या कलेला काय म्हटलं जातं? वक्तृत्व कला म्हटलं जातं. वडिलोपार्जित, वाड वडिलांकडून मिळालेले, म्हणजे आपण म्हणतो ना की फॅमिलीकडून त्याला मिळालंय, त्याने काही स्वतः नाही केलंय. विरासत में मिली हुई संपत्ती, ओके, विरासत में जो भी मिलता है, म्हणजे वडिलां आजोबांकडे होतं म्हणून वडिलांकडे आणलं, वडिलांकडे होतं म्हणून तुम्हाला मिळालं, सो त्याला म्हटलं जातं वडिलोपार्जित. ओके, वडील अधिक उप अधिक अर्जित, वडिलांकडून मिळालेले, जी प्रॉपर्टी कमवण्यासाठी तुम्ही मेहनत नाही घेतली, तुम्हाला ती डायरेक्टली मिळाली कारण तुम्ही तुमच्या वडिलांचे मुलगे आहात किंवा मुलगी आहात म्हणून. ठीक आहे, वडिलोपार्जित क्लिअर झाला. वर्णनशैली, म्हणजे त्याची वर्णनशैली खूपच भारी आहे बरं. एखादा फ्रेंड असतो बघा, एखादा इन्सिडेंट झाला ना, असला मिरची मसाला रंगवून भंगवून सांगतो ना, अरे भाई असं झालं, मग त्याने असं मारलं, मग त्याला अजूनच राग आला, मग हे झालं, मग अजून लोक आले, एकदम बडवून चढवून एकदम रंगवून सांगतो ना गोष्ट, त्याला म्हटली जाते वर्णनशैली, की वर्णन करण्याची हातोटी म्हणजे कला. <coughs> शैली काय असते? <coughs> सॉरी, शैली काय असते? कला असते. एखाद्या गोष्टीची हातोटी, एखाद्या गोष्टीत तुम्हाला असलेलं तुमचा बोलतो ना आपण की तुम्हाला ते आत्मसात आहे. वर्णन शैली. वरमाय, आता वरमाय आणि वधूमाय. वर म्हणजे नवरा आणि वधू म्हणजे नवरी. आपण म्हणतो ना कुलवधू, कुलवधू म्हणजे नवरी, वधू म्हणजे काय? नवरी. मग माय म्हणजे काय? आई. मग वर माय म्हणजे कोण बरं? नवऱ्या मुलाची आई. वर माय म्हणजे कोण? नवऱ्या मुलाची आई. त्याला काय म्हटलं जातं? वरमाय म्हटलं जातं. क्लिअर झालं? वरमाय म्हणजे काय? नवऱ्या मुलाची आई. क्लिअर झालंय? आणि वधू, वधू माय असेल तर किंवा वधू पिता तर नवरीची आई किंवा नवरीचे वडील. ओके, वधू म्हणजे नवरी एवढं लक्षात ठेवा आणि वर म्हणजे नवरा. ओके, ब्राईड आणि ग्रूम, आता तुम्ही म्हणता ना ब्राईड आणि ग्रूम, सो ते आहे ते. हम्म इंग्लिश तुम्हाला माहिती असतं, मराठीचेच तुमचे हल्ली प्रॉब्लेम सुरू आहेत. ठीक आहे, क्लिअर झालं? वक्ता, वक्तृत्व कला, वडिलोपार्जित, वर्णनशैली, वरमय. व्यवहार शून्य म्हणजे त्याच्या हातात जर तुम्ही शंभर रुपये दिले तर तो उधळून टाकेल, त्याला अक्कल नसते की कसं ते इन्व्हेस्ट केलं पाहिजे. कळतंय? लोकांना वेस्ट करतात. सो असे जे लोक असतात ना ज्यांना व्यवहारातलं शून्य कळतं, ज्यांना व्यवहारातलं शून्य कळतं त्याला म्हटलं जातं व्यवहार शून्य. काय म्हटलं जातं? व्यवहार शून्य, ज्याला व्यवहारातलं काहीही कळत नाही. व्याख्याता, जे मोठे मोठे व्याख्याते असतात बघा, जे व्याख्यान देत असतात. ओके, व्याख्यान देणाऱ्याला काय म्हटलं जातं? व्याख्याता. व्याख्याता म्हणजे की जो व्याख्यान देतो. वाटाड्या, पुस्तक असतं बघा वाटाडं नावाचं, ज्यात सगळं लिहिलेलं असतं. हा, तुम्हाला इथून या ठिकाणी जायचं आहे का, तर मग या स्टेशनवरून इथून असं जा. गाईड म्हणतो ना आपण, गाईड, वाट दाखवणारा. ओके, सो त्याला म्हटलं जातं गाट वाटाड्या, सॉरी गाईड करणारा, वाट दाखवणारा कोण असतो? वाटाड्या. वाटाड्या जो तुम्हाला वाट दाखवत असतो की इथून असं जा, तिथून तसं जा. मग ते पुस्तकही असू शकतं, एखादा मॅप असू शकतो, एखादी व्यक्ती असू शकते, कोणी असू शकतो. वामकुक्षी, जी दुपारी पंधरा वीस मिनिटं घ्यायची असते आणि आपण दोन तास घेतो. ओके, सो दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पशी निद्रा. वार्षिक, हे सगळे आपण ऑलरेडी बघितलेत की वर्षाने जे प्रसिद्ध होतं त्याला म्हटलं जातं वार्षिक. हे बाकीचे आपण बघितलं तर मासिक, साप्ताहिक, पाक्षिक, त्रैमासिक. विघ्नहर्ता किंवा विघ्ननाशक म्हणजे संकटाचं निवारण करणारा, आपल्याला माहिती आहे. ओके, बघितलंय आपण हे. आपण बाप्पाला म्हणतो ना विघ्नहर्ता किंवा विघ्नविनाशक, कारण का तो सगळ्या संकटांचं संकटांचा नाश करत असतो, म्हणून आपण त्याला म्हणतो विघ्नहर्ता किंवा विघ्नविनाशक.
विधवा म्हणजे अशी बाई की जिचा पती मरण पावलाय, अशा स्त्रीला काय म्हटलं जातं? विधवा म्हटलं जातं. विधवा आणि विधूर. विधवा म्हणजे काय की अशी स्त्री जिचा नवरा नाहीये आणि विधूर म्हणजे असा पुरुष की ज्याची बायको नाहीये. ठीक आहे. विधवा आणि विधूर इम्पॉर्टंट आहेत. विना वेतन, वेतन म्हणजे काय? पगार. विना म्हणजे काय? पगारा विना, पगार न घेता काम करणारा स्वयंसेवक. कळलं का? वेतन, विना वेतन काम करणारा कोण असतो? स्वयंसेवक असतो, म्हणजे स्वतःहून सेवा देत असतो. कळलं? सो हे काय येणार आहे? विना वेतन, पगार न घेता काम करणे. ओके, विना वेतन पगार न घेता काम करणे. वैष्णव, भगवान विष्णूची उपासना करणारा त्यांना म्हटलं जातं वैष्णव. आणि शैव म्हणजे कोण? जे शिवाची उपासना करतात. येईलच पुढे, हे लक्षात ठेवा. विष्णूवरून लक्षात राहील ना, वैष्णव नाचती. वैष्णव म्हणजे काय? विष्णू. कारण पांडुरंग हे विष्णूचं रूप आहे, त्यामुळे आपण म्हणतो ना टाळ मृदुंगाच्या तालावरती वैष्णव नाचती. ओके, सो वैष्णव नाचती म्हणजे कोण? त्याची उपासना करणार आहे पांडुरंगाची. पांडुरंगा कोणाचा भक्त आहे? विष्णू. कोणाचा अवतार आहे? विष्णूचा, बरोबर. सो विष्णूची उपासना करणाऱ्यांना काय म्हटलं जातं? वैष्णव म्हटलं जातं. ओके, सो तुम्ही पण जर पांडुरंगाची उपासना करत असाल, विष्णूची उपासना करत असाल, तर तुम्ही कोण आहात? तर तुम्ही इनडायरेक्टली वैष्णव आहात. कळतंय? शैव म्हणजे कोण? की जे शिवाची उपासना करतात. कळलं? ओके. श्रावण सुरू होणार आहे. श्रावणात शिवाची उपासना करणं खूप फायदेशीर असतं. ओके. शतायुषी, शंभर वर्षे आयुष्य असणारा. शत आयुषी, शत म्हणजे काय? शंभर. आयुषी म्हणजे शंभर वर्ष आयुष्य असणाऱ्याला काय म्हटलं जातं? शतायुषी. शाश्वत म्हणजे कायम टिकणारं, जे कधीही. मृगजळ म्हणजे काय? की जे कधीही नष्ट होऊ शकतं. किंवा अळवावरचं पाणी आपण बघितलं होतं की जे कधीही नष्ट होईल, कधीही नाहीसं होईल, बरोबर. पण हे जे असतं ना, ह्याला काय म्हटलं जातं? शाश्वत, म्हणजे हे दीर्घकाळ टिकणार. म्हणजे चंद्र, सूर्य, पृथ्वी, तारे हे सगळं शाश्वत आहे, हे नष्ट नाही होणार आहे. कळतंय? सो हे शाश्वत आहे, हे असंच पुढे राहणार आहे. कळतंय? चिरकाळ टिकणार आहे, कायम टिकणार आहे, म्हणजे शाश्वत. शिल्प म्हणजे दगडावर जेव्हा कोरीव काम केलं जातं बघा, तुम्ही बघितलं असेल वेगवेगळी शिल्प जुन्या काळातली, प्राचीन काळातली, जी आपल्याला आज माहितीसाठी खूप उपयोगी पडतात. सो त्यांना शिल्प म्हटलं जातं की जे दगडात कोरलेलं असतं. शिलालेख, आता शिल्प दगडावर कोरलेलं आणि शिलालेख म्हणजे शिलेवर लेख लिहिलेला. शिला म्हणजे काय? दगड, आणि त्याच्यावर लिहिलेला लेख. सो शिलालेख म्हणजे काय? दगडावर कोरलेले लेख. शिलालेख म्हणजे काय? दगडावर कोरलेले लेख. शुक्ल पक्ष, शुद्ध पक्ष. ह्याच्या आधी आपण कृष्ण पक्ष आणि वद्य पक्ष बघितलं होतं. कृष्ण पक्ष आणि वद्य पक्ष म्हणजे काय? तर अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा कालावधी. आणि हा शुक्ल पक्ष आणि शुद्ध पक्ष म्हणजे काय? पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा कालावधी. ठीक आहे. सो चांदणे असलेला पंधरवडा, बरोबर, म्हणजे पौर्णिमेपासूनचा. तर लक्षात ठेवायचं. कृष्ण म्हणजे कसं, कृष्ण सावळा असतो ना, म्हणून अमावस्येपासून सुरुवात करायची. ठीक आहे. शेजार धर्म, शेजारच्याशी वागण्याबाबतचे कर्तव्य, म्हणजे आपण म्हणतो ना त्यांना काही शेजार धर्मच नाहीये, सणासुदीला पण बाहेर पडत नाहीत, एकमेकांकडे काही शेअर करत नाहीत, त्यांना शेजार धर्मच नाहीये, मदतीला येत नाहीत, कळलं? सो शेजार धर्म म्हणजे शेजाऱ्याप्रती करायची असलेली कर्तव्य. काही कर्तव्य असतात ना, त्यांच्या अडीअडचणीला उभे राहणं आपण आणि त्यांनी पण, कळतंय, एकमेकांच्या अडीअडचणीला, त्याला म्हटलं जातं शेजार धर्म. शैव आलं बघा, शंकराची उपासना करणारे कोण? शैव. आणि विष्णूची उपासना करणारे वैष्णव. श्रद्धाळू, श्रद्धा ठेवून वागणारा कोण असतो? श्रद्धाळू. तो खूप श्रद्धाळू आहे बरं, त्याची देवावर श्रद्धा आहे, कोणावर तरी श्रद्धा असेल आणि त्या श्रद्धेने तो वागत असतो, कळतंय? सो श्रद्धा ठेवून वागणारा कोण असतो? श्रद्धाळू. श्रमजीवी, श्रम करून जीवन जगणारे. आता श्रमजीवी म्हणजे कोण? ते बघा कामगार असतात. आता आज सकाळी काम केलं दिवसभर, तर मग रात्री त्यांना हातावर काहीतरी मिळतं आणि मग ते घरी जाऊन काहीतरी विकत घेतात आणि बनवून पोट भरतात. म्हणजे श्रम केलं की मिळणार, कष्ट केलं की मिळणार. असे जे लोक असतात ना, त्यांना काही मंथली पगार येत नसतो, त्यांचे काही सेव्हिंग्ज वगैरे नसते. सो अशा लोकांना काय म्हणतो? श्रम करून जीवन जगणारे. आता सकाळी जायचं कामाला, काहीतरी मिळेल रोजी रोटी, मग त्याच्यावर आजचा दिवस काढायचा, अशा पद्धतीने. आपण बघितले श्रोता, वक्ता भाषण करणारा, श्रोता भाषण ऐकणारा. Okay, yes, okay, I think थोडेसेच राहिले असतील, इथेच घेऊन टाकूया. एक दोन तीन चार पाच, चारच आहेत. ठीक आहे, चला, सोपे आहेत आणि ओके. श्रोता झाला, दुसऱ्याचे भाषण ऐकणारा. सत्यवादी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, वादी म्हणजे काय? विचार. वादी म्हणजे काय? विचार. मग कुठल्या विचाराला धरून चालणारा? सत्याच्या विचाराला धरून चालणारा, त्याला म्हटलं जातं सत्यवादी. कळलं? सत्यवादी म्हणजे काय? सत्याची, त्याची विचारधारा कुठली आहे? सत्याची आहे. सत्याग्रह, गांधीजींशी रिलेटेड हा शब्द आपण ऐकलेला असतो. सत्याग्रह म्हणजे काय? एखाद्या प्रॉब्लेम सोडवण्यासाठी सत्याचा आग्रह धरणे. म्हणजे गांधीजींचं असं म्हणणं होतं, जर तुम्ही खरे आहात ना तर तुम्हाला मारामारी, हिंसा करायची गरज नाहीये, कळतंय? सो त्याला म्हटलं जातं सत्याग्रह, की शांततेच्या मार्गाने काम करणं. तुमची साईड जर सत्याची असेल तर तुम्ही सत्याग्रह करून जिंकू शकता, कळतंय? तुमचे जे अधिकार आहेत ते मिळवू शकता.
सधवा किंवा सुवासिनी. आता विधवा काय होतं की जिला नवरा नाहीये. सधवा किंवा सुवासिनी तुम्ही बघितलं असेल की हळदी कुंकवाला सुवासिनींना बोलावलंय, म्हणजे जिचा पती जिवंत आहे अशी. ओके, त्याला म्हटलं जातं सुवासिनी. ओके, सनातनी म्हणजे जुन्या रूढींचं पालन करणारा. आपण हा शब्द ऑलरेडी बघितलेला आहे. ओके, सनातनी म्हणजे कोण की जुन्या पिढींच जुन्या रूढींचे पालन करणारा. आणि नवमतवादी म्हणजे नवीन विचाराने वागणारा. सभाधीट, सभेत धीटपणे भाषण करणारा. सभाधीट, सभेत धीटपणे भाषण करणारा. आता जेवढे पण शब्द बघितले ना, शब्दांमध्येच तुम्हाला उत्तरं मिळत आहेत, हो की नाही? म्हणजे एवढं काही कठीण नाहीये. तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला ना तरी फार काही कठीण नाहीये शब्दसंपत्ती, कारण ही मायबोली आहे, आपली भाषा आहे, आपण तिला इझिली अंडरस्टँड करू शकतो. ओके, संगम, दोन नद्या तिथे एकत्र येतात ना, त्याला संगम म्हणतात. आपण म्हणतो ना गंगा यमुनेचा संगम होतो, बरोबर? भगीरथी, बरोबर? गंगा यमुना, प्रयागराज, गंगा आणि यमुना एकत्र येतात, बरोबर? आणि दोन नद्यांच्या मधल्या भागाला आपण काय म्हटलं होतं? दुआब. ओके, सो संगम म्हणजे दोन नद्या एकत्र येतात आणि दुआब म्हणजे दोन नद्यांचा मधला भाग. आणि जर तीन नद्या एकत्र आल्या तर त्याला म्हटलं जातं त्रिवेणी संगम. कळलं का? जर अजून एक नदी ह्यांच्यात ऍड केली ना आपण अशी वरून, तर ही काय झाली? त्रिवेणी संगम. कळतंय का? सो दोन नद्या एकत्र आल्या तर हा नॉर्मल संगम, तीन नद्या आल्या तर त्रिवेणी संगम. संस्थापक बघितलं आपण, एखाद्या धर्माची स्थापना करणारा. स्मारक म्हणजे काय तर तुम्हाला माहिती असेल, अं, अं, त्या मुमताजसाठी ताजमहाल बांधलं किंवा अं, आपली मस्तानी तिच्यासाठी पेशव्यांनी शनिवारवाडा बांधला. सो कोणाच्या तरी आठवणी प्रित्यर्थ आपण एखादी वास्तू बांधून ठेवतो, कळतंय? शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, सगळ्यांचं स्मारक असतं जे मोठे युगपुरुष किंवा थोर पुरुष होऊन गेले ना त्यांचं, कारण आपल्याला त्यांचे विचार जिवंत ठेवायचे असतात, ते जरी मेले तरीही मग त्याची आठवण व्हावी म्हणून आपण काय करत असतो, स्मारक बांधत असतो. स्वकष्टार्जित, स्वकष्ट अर्जित म्हणजे स्वतःच्या कष्टाने मिळवलेलं, स्वकष्ट अर्जित स्वतःच्या कष्टाने मिळवलेलं, ह्याला म्हटलं जातं स्वकष्टार्जित. स्वागत म्हणजे स्वगत, स्वागत नाही स्वगत, स्वगत म्हणजे स्वतःशीच केलेलं भाषण. स्वतःशी जेव्हा आपण असं बडबडत असतो बघा एकट्या असताना, त्याला म्हटलं जातं स्वतःशी केलेलं भाषण, स्वगत.
स्वच्छंदी म्हणजे स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वैरपणे वागणारा. मेरे को किसी की सुननी नहीं है, मला जे वाटतं ते मी करणार. सो असं स्वच्छंदी आयुष्य जगणारे लोक असतात, त्यांना कोणाचं रेस्ट्रिक्शन नको असतं. ठीक आहे. सो स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वैरपणे वागणारा म्हणजे कोण? स्वच्छंदी. आता तुम्हाला देतील स्वच्छंदी म्हणजे स्वच्छ राहणारा, कन्फ्यूज व्हाल ना, पण आपण बघितलंय स्वच्छंदी म्हणजे कोण, की स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वैरपणे वागणारा. स्वदेशी, आपण इतिहासात हा शब्द ऐकतो, स्वदेशी म्हणजे आपल्या देशात तयार झालेला. मग स्वदेशी कापड, स्वदेशी शाळा किंवा सगळंच स्वदेशी असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या काही वस्तू वापरताय, चप्पल असेल, काही असेल, सगळं स्वदेशी असलं पाहिजे असा आग्रह आपण जेव्हा आपला स्वातंत्र्य संग्राम सुरू होता त्यावेळेस धरला होता. ओके, सो स्वदेशी म्हणजे काय, तर स्वतःच्या देशात बनवलेलं, स्वतःच्या देशात तयार झालेला. स्वयंसेवक पैशांसाठी नाही तर आपल्या इच्छेने सेवाभावाने काम करणारे. शाळेत असतात ना स्वयंसेवक, त्यांना पगार नाही देत कोणी, ते स्वतःच्या इच्छेने काम करत असतात. स्वार्थ त्यागी, त्याग म्हणजे काय, सोडून देणे, म्हणजे स्वतःचा विचार करत नाहीत खूप लोक. बाबा आमटे त्यांनी ठरवलं असतं तर किती पैसे कमावले असते बरं. ओके, किंवा प्रकाश आमटे मोठे डॉक्टर होते, ते स्पेशालिस्ट होते, पण त्यांनी आपलं आयुष्य कशासाठी घालवलं, ते जे कुष्ठरोगी आहेत त्यांची सेवा करण्यासाठी. सो ते लोक खरे कसे आहेत, स्वार्थ त्यागी आहेत. कसे आहेत? स्वार्थ त्यागी, स्वतःच्या हिताचा त्याग करणारा. स्वार्थपरायण किंवा स्वार्थी म्हणजे त्याच्या विरुद्ध, की जो स्वतःच्याच फायद्याचा विचार करतो. स्वार्थ, स्वार्थी, स्वतःचा फायदा किंवा स्वतःचा फायदा पाहणारा. स्वार्थी आलं तर व्यक्ती आणि स्वार्थ म्हटलं तर स्वतःचा फायदा करून घेणे. स्वाभिमान शून्य, अशी माणसं असतात ज्यांची ज्यांना तुम्ही काहीही घालून पाडून बोललात त्यांना काही वाटत नाही, कारण त्यांना स्वतःचा काही स्वाभिमानच नसतो. ओके, सो स्वतःचा मुळीच अभिमान नसणारा म्हणजे त्याला काय पण बोला त्याला फरकच नाही पडत, निर्लज्ज म्हणतो बघा आपण ज्याला. सो स्वाभिमान शून्य. आणि स्वाभिमानी म्हणजे ज्याला स्वतःचा स्वाभिमान असतो. ओके, उगाचच कोणी पण काही पण येऊन बोलायचं नाही, बरोबर. असा जो अप्रोच ठेवतो तो कसा असतो, स्वाभिमानी. सो आयुष्यात स्वाभिमानी असला पाहिजे. Yes, so here we have done with शब्दसमूहाबद्दल एक शब्द. Congratulations guys. So आपल्याला आता नवीन टॉपिक सुरू करायचा आहे, that is वाक्प्रचार. ठीक आहे, सो आजसाठी इथेच थांबूया. Thank you.